पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना आंबिया बहार सन 2022मध्ये एकूण 78,000 शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा उतरविलेला होता. त्यातील प्रलंबित असलेल्या 54,000 शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात पीक विम्याच्या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार होता. त्यातील 45,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला असून अनेक शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने लाभ मिळणार होता. त्यातील काही महिन्यापूर्वी 9,000 शेतकऱ्यांना एकूण 30,72,72,577 रक्कम वितरित करण्यात आली असून आज 9,690 शेतकऱ्यांना रुपये 53,70,42,245 इतका पीक विम्याचा लाभ मिळणार असल्याबाबत माहिती खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी दिली.
गेल्या अनेक दिवसापासनं आपले केळी उत्पादक शेतकरी आहे, त्यांचे जवळपास 9,549 लोकांचे जे प्रपोजल पास झालेले होते विमा क्लेममध्ये, पण पैसे प्रलंबित होते, पैसे आलेले नव्हते. आणि सातत्याने शेतकऱ्यांचे मलाही फोन यायचे की ताई, आपले पैसे कधी येणार, प्रपोजल मंजूर झालेले आहे पण अजून पैसे येत नाहीये. आणि सातत्याने माझा सुद्धा पाठपुरावा ह्या पैशांसाठी सुरूच होता सरकारकडे, त्याच्यानंतर कमिशनर साहेब असतील, विमा कंपनीचे सगळे अधिकारी असतील. आणि आज मला सांगताना आनंद होतोय की आता दुपारनंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. या 2-3 दिवसामध्ये जे 9,549 शेतकरी आहे यांच्या सगळ्यांच्या खात्यावर पैसे पडतील. जवळपास 52 कोटीच्या जवळपास ही अमाऊंट सरकारने मंजूर केलेली आहे. मी केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी आपल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना हे पैसे मंजूर करून लवकरात लवकर दिले. त्याच्यामुळे दुसरा टप्पा जो आहे, जो ओव्हर इन्शुरन्सचा जो आहे, त्याच्यातही जवळपास 8 ते 9 हजार शेतकरी आहे जे रिजेक्ट केलेले जे शेतकरी होते, ज्यांचे प्रपोजल रिजेक्ट केले होते आणि आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून ते परत फेर चौकशी करायला लावली आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून 6,500 जे शेतकरी आहेत त्यांचे प्रपोजल त्याच्यातही मंजूर करून देण्यात आलेले आहे. तर हे दोन टप्प्यातले पैसे सुद्धा अजून यायचे बाकी आहेत, त्याच्यासाठी सुद्धा सातत्याने माझा पाठपुरावा सुरू होईलच. त्याला थोडा उशीर लागणार आहे, कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता आचारसंहिता सुरू आहे, तर ह्या दरम्यानमध्ये कोणतंही सरकारी काम होऊ शकत नाही. पण जशी आचारसंहिता हे इलेक्शन संपेल तर त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल आणि तेही पैसे ह्या येणाऱ्या पुढच्या 4-5 महिन्यामध्ये आणून देण्यासाठी माझे प्रयत्न राहीलच. मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की आपले क्लेम हे मंजूर झालेले आहे, पैसे आपले कुठेही जाणार नाही. नक्कीच ह्यावेळेस काही तांत्रिक अडचणीमुळे थोडा उशीर झालेलाच आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सरकारकडे हे निवेदन दिलेलं आहे की दरवर्षी एवढा उशीर होत नाही, पण ह्या वर्षी उशीर झालेला आहे, तर नक्कीच याची सुद्धा काळजी येणाऱ्या वर्षामध्ये सरकारकडनं किंवा विमा कंपन्यांकडनं घेतली जाईल. पण जे ह्या वर्षाचे आता हे दोन टप्प्यातले पैसे जे प्रलंबित आहे, तर नक्कीच त्याच्यासाठी मी प्रयत्न करेलच आणि तेही लवकरात लवकर आणून द्यायसाठी माझे सगळ्यांचे, आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील. धन्यवाद.